दिवा ते सी एस एम टी रेल्वे सुरू व्हावी दिवा जंक्शन असल्याने सर्व फास्ट लोकल दिवा येथे थांबवण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून निवेदन स्वाक्षरी मोहीम मोर्चा अमरण उपोषण करून देखील न्याय न मिळाल्याने गेले वीस दिवसांपासून समाजसेविका सौ अश्विनी अमूल केंद्रे धरणे आंदोलन करत असून रेल्वे प्रशासनाने कोणतीही दखल न घेतल्याने दिवा शहरातील जनतेच्या वतीने एल्गार मोर्चा काढण्यात आला आहे रेल्वे प्रशासनाचा निषेध म्हणून प्रतिकृती बनवून रेल्वे प्रशासनास, रेल्वे प्रशासनास दखल न घेतल्यास रेल रोको करणार असल्याचे अमोल धनराज केंद्र यांनी सांगितले वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या वतीने पाठिंबा देऊन विकास इंगळे हे चार दिवस झाले अमरण उपोषणास बसले आहे छत्रपती शिवाजी महाराज चालू करण्यासाठी वीस दिवस एक महिला असून देखील इथं लढत असताना तरी देखील रेल्वे परिषद दाद देत नाही कुठला राजकीय पक्ष येथे तयार नाही याबाबत वंचित बहुजन आघाडीचे विकास नंतर पाठिंबा देऊन विकास गेली चार दिवस आम्हाला उपस्थित करत आहेत तरी रेल्वे परिषद जाग येत नसल्यामुळे आज एलगाऱ्या पक्ष आयोजन केलं होतं आणि आमचं एवढंच मान्य आहे की जर विद्याविहार हे प्रश्न दोन प्लॅटफॉर्म असून लोक चालू होऊ शकते घाटकोपर चार प्लॅटफॉर्म असून लोक चालू होऊ शकते तर आमच्या दिवा हे दिवा जंक्शन असून येथे आठ प्लॅटफॉर्म असून लोकल ले ले या या का चालू होत नाही हे निर्दयी आणि मिळेल रेल्वे प्रशासना जाग कधी येणार आहे असं किती तुम्ही माता भगिनीची आमचे जीव घेणार आहात यावेळी जो रेल्गा मोर्चा आज काढला आहे याची तुम्ही दखल घेऊन या आंदोलनास भेट द्यावी आणि आपली भूमिका स्पष्ट करावी की दिव्या इथून लोकल कधी चालू होणार आहे आणि कधी नाही होणार जर तुम्ही दोन दिवसामध्ये याची दखल घेऊन येथे ठोस असून दिलं नाही यानंतर आंदोलन रेल्वे पटरीवर होईल सर्व ही जबाबदारी ही रेल्वे प्रशासनाची असेल डीआरएमची असेल ही सांगतो गेले वीस दिवस झाले आम्ही ते धरणे आंदोलन ठाम म्हणून बसलेलो आहोत आणि आज जनआक्रोश मोर्चा शेकडोच्या नागरिकांनी पण सहवास घेतला होता बऱ्याच संघटनाही आल्या होत्या वासीही आले होते सर्वांनी इथे उपस्थिती दाखवून रेल्वे प्रशासनाला दाखवून दिलेलं आहे की दिव्या सीएसटी लोकल जाली का चालू झाली पाहिजे रोज पडून किती जणांचे मृत्यू होत आहे आपला जीव गमावा लागत आहे तरी हे रेल्वे प्रशासनातून काही जाग येत नाहीये त्यासाठी कित्येक आंदोलनं केली बरेच प्रकारचे आम्ही निवेदन दिलेली आहेत वेगळ्या प्रकारचे आंदोलन करून जाग आणण्यासाठी प्रशासनाला आम्ही मोर्चे काढलेले आहेत आजही हा एक जनआक्रोश मोर्चा आणि मोर्चा आम्ही काढण्यात आलेला होता आणि तरीही प्रशासना अजूनही जाग आली नाही तर दिव्यातील रहिवाशांसोबत ज्या संघटना आहेत समाजसेवक आहेत ते सर्व तीन दिवसानंतर पटरावर उतरणार आहेत कारण रोज एक कोणतरी मरण्यापेक्षा एकाच दिवशी जे आहे त्यांचा जीव घेऊन टाका आणि काय ते कशी संपून टाका म्हणजे दिव्यातून रेल्वेचा प्रवास आमचा आहे थांबून जाईल आमचं हेच आम सांगणं आहे रेल्वे प्रशासनाला या तीन दिवसामध्ये येऊन या आंदोलनाची दखल घ्यावी पिछले बीस दिनो से दिवा स्टेशन से छत्रपती शिवाजी स्टेशन तर जाने के लिए स्पेशल ट्रेन चालू हो ये कई वर्षों से अश्विनीता ये अमोल केंद्र है और यहाँ के समाज सेवक लोग पत्र व्यवहार और सब कुछ कर रहे हैं फिर भी अभी तक डी यहाँ के रेलवे प्रशासन और डी को जाग नहीं आई है आज लाखों की हजारों की संख्या में दीवा के रहवासी ने मोर्चा भी लिया है मैं बस इतना कहना चाहता हूँ आने वाले दो से तीन दिनों में अगर कोई उचित फैसला नहीं लिया गया तो दीवा के नागरिक और उनको साथ देने के लिए डम्बोली के नागरिक रेलवे में रेलवे लोग आंदोलन करेंगे आज अश्विनीताई केंद्रे यांच्या आंदोलनाला वीस दिवस झाले आज दिव्यातून जनआंदोलन सुद्धा निघाला आज माझ्या उपोषणाला चार दिवस झाले तरीसुद्धा रेल्वे प्रशासनाला सत्ताधाऱ्यांना जाग येत नाही खूप दुर्दैवाची बाब आहे जर लवकरात लवकर योग्य तो निर्णय नाही घेण्यात आला तर संपूर्ण महाराष्ट्रात वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून खूप मोठे आंदोलन छेडण्यात येईल याची रेल्वे प्रशासनाने दखल घ्यावी गेले वीस दिवस इथे केंद्रवही उपस्थित करत आहेत रेल्वे प्रशासन तरी त्याची दखल घेत नाहीये आज दिवावासियाने उत्स्फूर्तपणे भर पावसामध्ये मोर्चा काढून रेल्वे प्रशासनाला धमकी दिलेली आहे जर आता तुम्ही दखल घेत असाल तर येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये जे पहिलं आंदोलन झालं होतं त्याहीपेक्षा भयानक आंदोलन युवावासियांतर्फे रेल्वेच्या पटरीमध्ये उतरून पटऱ्या उखडून केलं ला जाईल याची रेल्वे प्रशासनाने दखल घ्यावी ही विनंती करतो